माझी आक्षी. माझी आक्षी. नाही, इथे ये, इथे ये. इथे बसले. ये, ये, चला. तुझ्या उचलायचं का मग? बिट्टूचं चिट्टू खातोय. बिट्टूचं.
बंद.
चिट्टू चिट्टू.
कोण कोण लाईव्ह ला आहे? सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. या पटापट सगळ्यांनी लाईव्ह ला.
ए.
अरे अनया, ए मारू नको अंशू.
दीदी आहे दीदी. चल चल.
कोण कोण आहेत लाईव्हला या सगळ्यांनी जॉईन व्हा पटापट. लाईक डन करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा.
मम्मी मम्मी आईस्क्रीम पाहिजे मम्मी.
हम्म.
चल मग खाली चल.
ये ते बॉटल फोडते तू आता. ए कूलर कूलर बंद करून ये ग.
आम्ही तिकडे चाललो खेळाय.
जा मग. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा पटापट सगळ्यांनी.
मम्मी मला ताण लागली. ताण लागली.
कोण कोण आहेत लाईव्हला? पटापट या सगळ्यांनी लाईव्हला. पडला पडला यश पडला. थांब आपण थांब आपण इथे जागा झाडू.
मम्मी मम्मी मला आईस्क्रीम पाहिजे.
कोण कोण आहेत लाईव्हला? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक डन करा. स्वागत आहे लाईव्हला माझ्या सर्वांचं.
हे कुठून आणलं मम्मी? वाव, वाव, छान आहे mummy.
Hi hello.
Mummy.
Like done करो, लाईक डन करा पटापट, लाईक डन करा.
नाही लोकांना फेकणार नाही मम्मी.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा.
चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करून पटापट सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. कोण कोण आहेत लाईव्हला या पटपट सगळ्यांनी लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करून. कहाँ से हो तुम? मैं ठाणे से हूँ, ठाणे महाराष्ट्र. ठाण्यावरून आहे मी. लाईक डन करा सगळ्यांनी पटापट. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक डन करा पटापट सगळ्यांनी. कोण कोण लाईव्हला आहेत जॉईन व्हा पटापट. कोण कोण लाईव्हला आहेत या सगळ्यांनी लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. ते बघ दीदी बघ. या पटपट लाईव्हला सगळ्यांनी लाईक डन करा, स्क्रीनला डबल टच करून. थुक थुकून दे, थुकून दे.
पकड पकड याला पकड दे असं. कोण कोण आहेत लाईव्हला? लाईक डन करा. या पटपट लाईव्हला सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा.
हॅलो, नमस्कार, कसे आहात? लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक डन करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. स्वागत आहे लाईव्हला. झालं का जेवण? जेवण झालं का? रुपाली, हाय ताई, कशा आहात? झालं काय जेवण? Thank you like done केल्याबद्दल. लाईक डन करा. कसे आहात? झालं काय जेवण? स्वागत आहे माझ्या चॅनलवरती तुमचं रुपाली ताई. काय करता? काय नाही ताई, बसलेली आहे. तुम्ही काय करत आहात? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? लाईव्हला कॅमेरा बंद का करता? हे माझे मुलं आहेत ना, इकडे तिकडे खेळ फिरत आहेत, मग ते कॅमेऱ्यामध्ये येतात तीन तीन वेळा, म्हणून मग मी बंद केला कॅमेरा. <laughs> कॅमेरा चालू असला की तेच येतात मधात. तो छोटा आहे ना, तो पण येतो मग कॅमेऱ्यामध्ये. <laughs> लाईव्ह चालू असली की तो पण येत असतो, म्हणून मग मी लाईव्ह म्हणजे कॅमेरा बंद केला.
लोक रिप्लाय करत नाही. हो ना ताई, बरोबर आहे. अशाने लोक रिप्लाय नाही करत. त्यांना वाटते हे काय आहे व सगळं बंदच आहे कॅमेरा वगैरे, त्याच्यामुळे. केला आता चालू. कुठून आहे? मी ठाण्यावरून आहे. लाईक डन करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा स्क्रीनला डबल टच करून. स्वागत आहे माझ्या चॅनल लाईव्हला तुमचं सगळ्यांचं. ओके, हा मी ठाण्यावरून आहे. Thank you like done केल्याबद्दल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. मला तर विचारलं कुठून आहे. हा, तुम्ही कुठून आहात ते पण सांगा. माझे काही काही म्हणजे शब्द लक्षात राहत नाही. केलं लाईक, thank you ताई लाईक केल्याबद्दल. कुठून आहात ते पण सांगा. पाऊस वगैरे आहे का? जेवण वगैरे झालं का तुमचं ते पण सांगा. मी जरी नाही विचारलं तरी तुम्ही सांगत राहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस आहे का? हो ताई, आज पण पाऊस आहे खूप, म्हणजे असा अर्ध्या अर्ध्या एक एक तासांनी पाऊस पडत आहे इकडे. पाऊस आहे आमच्याकडे आज. असा थांबून थांबून येत आहे पाऊस, कंटिन्यू नाही सुरू.
काय बनवत आहे? हे पण स्वतःला मार.
पुण्यात पण आहे. हो ना, आज पाऊस आहे आमच्याकडे पण आहे. कंटिन्यूच असल्यासारखा आहे पाऊस. काय बनवलं आज? बनवलं मी <laughs> ओके. आज बन आज बनवली मी टमाटरची चटणी आणि वरण. ये ये अयांश ये. माझा मेसेज नाही रीड करत आहे. करत आहे, करत आहे. हे बाळ रडत आहे ना म्हणून त्याच्यामुळे.
अरे बापरे, एवढा हसू आलाय याला. बाळ दुपारी झोपत नाही, कधी कधी झोपत असते, रोज नाही झोपत. मी मुंबई. अच्छा, मी ठाण्यावरून आहे. तो सकाळी अकरा वाजता झोपतो, नंतर एक दीडच तास झोपतो. हा, मी ठाण्यावरून आहे. दादा काय करतात? ते रिअल इस्टेटला आहेत. हिरानंदनी. बाय ताई, बाय बाय ताई. ओके. मी सिव्हिल इंजिनियर आहे. अच्छा. छान छान, चांगली गोष्ट आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. <laughs> विचारू नको काय मी सांगतो, बरोबर आहे, तुम्हीच सांगा. <laughs> कुठून आहात म्हणजे प्रॉपर मुंबईवरून आहात की अजून दुसरीकडून तुमचं प्रॉपर आहे ते पण सांगा. प्रॉपर मुंबई, अच्छा, प्रॉपर मुंबई. झालं का जेवण वगैरे?
तू कुठे गायब झाली? गायब झाली नाही मी आहे, मी बोलतच आहे. मी लाईव्हलाच आहे, कुठेच नाही गेली मी. नाही ना, मला वाटलं की हो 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 या या या, सगळ्यांनी जेवण करायला या. या जेवण करायला. आयांश, आपण खेळू का हे? मस्त असं असं फिरवायचं. फिरवू? ये ये बरं ये. नाही नाही नाही. Thank you like केल्याबद्दल. लाईक डन झाली. मला नेम नाही. अ, मला नेम नाही वाटत हो ना कोमल. कळलं नाही काय?
आता मी तुला सांगतो. पैसे टाकू तुझ्याकडे. हो. माझे किती आहे?
मला समजलं नाही काय म्हणजे.